नमस्कार, मायलेकी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी लसणाची चटणी पाहणार आहोत. बघताच तोंडाला पाणी सुटतं अशी छान ही चटणी बनवून जर फ्रीजमध्ये ठेवली तर एक दीड महिना सहज टिकते. तर इथे मी रात्रभर ही बेडगी मिरची भिजत ठेवली होती. तर ही मिरची आहे पंचवीस ग्रॅम. तर प्लेटमध्ये पाणी का ठेवलं तर जेव्हा आपण मिरची पाण्यामध्ये घालतो तेव्हा ती तरंगून राहते, भिजत नाही व्यवस्थित. त्यामुळे प्लेटमध्ये पाणी घालायचं आणि ती प्लेट ह्या मिरचीवरती ठेवायचं, म्हणजे मिरच्या खाली जाऊन पूर्ण बुडाला जातात आणि व्यवस्थित भिजतात. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ती मिरची घालायची, लसूण घातला आहे एक मूठ, याला असं बारीक पेस्ट करून घ्यायची. तर सुरुवातीला मी असं जाडसर वाटून घेतलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. थोडं पाणी घालायचं, जास्त नाही. आणि खूप अशी छान बारीक पेस्ट करून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. पहा अशा प्रकारे. आता कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये तेल घालायचं, पण तेल घालताना थोडं जास्त घालायचं. ही चटणी हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान लाल झाले की त्यामध्ये ही चटणी घालून घ्यायची आणि छान आपल्याला परतून घ्यायची. एवढी परतायची की त्यामध्ये जे आपण पाणी घातलंय तर ते पूर्णपणे जळलं पाहिजे आणि तेल चटणीला सुटलं पाहिजे. तर आता मीठ घालायचं चवीनुसार. या चटणीला कमी गॅसवरती हलवत राहायचं. हवं तर तुम्ही झाकण पण मांडू शकता दोन मिनिटासाठी. तर इथे पाहू शकता मस्त झाली. आता यामध्ये आमचूर पावडर घालते एक चमचा. आमचूर पावडरमुळे याला टेस्ट छान येते आणि थोडीशी अशी आंबूस आंबूस लागते, तर टेस्टी लागते, नक्की करून पहा. आणि इथे लिंबाचा रस घातला आहे तीन ते चार चमचे. लिंबाचा रस घातल्यामुळे चटणी सहज एक ते दीड महिना फ्रीजमध्ये टिकते. तुमच्याकडे विनेगर असेल तर विनेगर घाला. ही चटणी खूप आवडीने खातात, खूपच छान लागते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पाहू शकता इथे सहा ते सात मिनिट झालेत आणि छान अशी आपली चटणी तयार झाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.